मी फिरून फिरून वैतागलो नाही का आम्हाला काय उपोषण बसायला मजा वाटते काय?
जागा जर समजा 24 गुंठ जर आईची आहे, त्याच्यावरचं घर समजा रामभाऊ लक्ष्मण शिंदेचं कसं असू शकतं?
शिवाय आम्ही राहतोय आजही ते बरोबर आहे, त्यांनी आम्हाला मारहाण करून घराच्या बाहेर काढल्या, तो आमचा हे.
हा.
पण हे बघा, घरपट्ट्या इथून आम्ही भरतोय. आणि भोईर साहेबांना हे लेटर बघा तुम्ही,
85 म्हणजे 85ला.
ठीक आहे, पोहोचेल आपल्याकडं. भोईर साहेबांना लेटर किती तारखेला दिले मी ग्रामपंचायतीला गेलो विचारलं, हे म्हणते मला मिळालंच नाही, हात वर केले डायरेक्ट. आता ग्रामपंचायतीची गोष्ट ठीक आहे, पण भोईर साहेबांना हे लेटर किती तारखेला दिले? 19/3. भोईर साहेबांनी काय दिले बघा, उचित करा. भोईर साहेबांनी मागायला पाहिजे होतो 128, हे कमी का झालं याची तरी अहवाल घेतला का?
एकच मिनिट, आता मी बोलू का? हे जरी पत्र असं असेल तरी आपण काय त्यांना आदेश दिलेला नाही की तुम्ही हे करा म्हणून. शासनाचं जे परिपत्रक आहे सर, जे आता म्हणतायत ना, एक ते आता ते शिवनचं जे परिपत्रक आहे त्या परिपत्रकानुसार आपण कारवाई करायला सांगितलं. म्हणजे तुमची नोंद घालायला असं नाही मी सांगितलं.
अहो साहेब, यांनी डायरेक्ट टळटळीत म्हणलेलं आहे बीडीओ साहेबांचा आदेश,
नाही नाही, आदेश तर इथे दिसत नाही.
ती मला डायरेक्ट
बरं मला सांगा ना, इथे कुठे लिहून आहे आदेश? वाचला?
मी वाचला त्यांचा या पत्राचा गैरवापर केलाय त्यांनी. म्हणजे साहेब सॉरी, माझ्याकडून काही चुकीचा गेला असेल तर तुमच्या पत्राचा त्यांनी गैरवापर केला.
मग असं म्हणा, असं म्हणा, असं म्हणा. पण आता त्याच्यावरच आपल्याला त्याच आधारे आता आपल्याला सर काय म्हणतायत की आता आपल्या याच्यावर मार्ग काढायचा आहे. सरांना जे वाटते ते चुकीचं झालेलं आहे, बरोबर आहे की नाही? आता जी नोंद आपली केलेली आहे ती आपल्याला स्टॉप पेमेंट स्टॉप द्यावा लागेल आणि बाकीचं डिटेल पुन्हा चौकशी करून ज्याच्या नावाने खरं आहे ते करावं लागेल.
मी या मताचा आहे की यांचं चुकीच्या वेळी एंट्री कापली गेली आहे.
गैरव्यापार केलेला आहे.
ठीक आहे, ठीक आहे, हे मला मान्य आहे. पण चौकशी केल्यानंतरच आपल्याला माहीत पडेल की ही मिळकत यांची आहे की दुसऱ्याची. समजलं का?
चौकशी करून सोडलो.
हम्म.
1953 मालक मृत्यूपत्र मृत्यूपत्र नाव करतो 84 53 साली तो
गैरवापरमुळे असं कोणाचं होऊ नये, असं शिवभूमी.
मृत्यूपत्र मृत्यूपत्र रजिस्टर्ड आहे का?
मालक नाही. जरी असेल पण तो 53लाच मालक नाही ना सर या गटाचा.
हम्म.
सातबारा आतापर्यंत माझंच नाही होत.
मला सगळं पटत आहे तुमचं, ठीक आहे.
1984 मृत्यूपत्र पाहतो मी.
आणि तरी मी कुडाळ मॅडमला काय म्हणलं, अहो ते हे मृत्यूपत्र इथं खोटं ठरवलेलं आहे आणि हे तुम्हाला ती म्हणते नाही नाही त्यांनी पैसे खाऊन केले असेल, डायरेक्ट निकाल दिला असेल प्रांत साहेबांनी तहसीलदार, ते मृत्यूपत्र खरं आहे म्हणते.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तो 53ला जर कधी माणूस मृत्यू जमीन आणि गट सगळी शेती विकतो आणि 84ला मृत्यूपत्र कसं कसं?
हम्म. ग्रामपंचायत तुमच्याकडे आहे ना? ठीक आहे, किती दिवस लागेल चौकशी करायला पूर्ण वंश
आता जर
एक 8 दिवस.
8 दिवसात आपण पूर्ण चौकशी करू की एक्झॅक्टली ऑनर कोण, नाही का? कारण की तुमच्याकडे म्हणजे मी दोन्हीकडचे प्रकरण ऐकले, थोडंसं आहे कन्फ्लिक्ट, नाही का? तसं पाहिलं तर तुमचंही बरं वाटतं ते पण ते, म्हणून आपल्याला नियमानुसार परिपत्रकानुसार बघावं लागेल.
तुम्ही जर मृत्यूपत्र खरं जर मानत असाल ना, मग ती असणारी जमीन आधी बरोबर आहे का ना?
नाही, मृत्यू आता कसं आहे.
मृत्यूपत्राने त्यांच्या नावावर केले ते बरोबर आहे का ना?
हा.
मग मृत्यूपत्र रामभाऊ लक्ष्मण शिंदेनी काय करून ठेवलंय, 71चा 8 आणि असणारं त्याच्यात घर. मग तुम्ही 71चा 8 पण का नाही नावावर करून घेतला? घर केलं, मग ती जमीन का नाही करू शकले तुम्ही?
बरोबर. मी तुमचं चूक आहे असं म्हणतच नाही ना. आता हे एवढं मी लिहून ठेवलं दोन्ही साईडचं, ठीक आहे. तर आता त्यांनी जे मृत्यूपत्र लिहिलं होतं त्या मृत्यूपत्राच्या वेळेस ते ऑनर होते का? ठीक आहे, तुमचं म्हणणं आहे नव्हतं, आपल्याला ते बघावं लागेल की ते घर त्यांच्या नावावर होतं किंवा नाही. ठीक आहे. आणि तुमच्या याच्यात रामभाऊ जे आता तुमच्या आईने, ठीक आहे, काय त्यांचं नाव? सुशील, यांनी विठ्ठल शिंदेकडून घेतलं.
सुमन सुमन.
सुमन विठ्ठल शिंदेकडून घेतलं ना?
हा हा.
तर जेव्हा विठ्ठल शिंदेकडून घेतलं तेव्हा त्यांच्या नावावर घर होतं का?
रामभाऊ लक्ष्मण शिंदेच्या नावावर घर होतं.
हा हा,
पण मुळात ज्या टायमाला रामभाऊ लक्ष्मण शिंदेच्या नावावर हे घर झालं ना, हे म्हणजे एकदम चुकीच्या नियमाने त्यांच्या नावावर झालेलं आहे.
खरेदी
ज्या टायमाला फेर आकारणीला त्यांनी मला कागद काय दिला, फेर आकारणीला जात म्हणजे फेर आकारणीमध्ये
मुळात ग्रामपंचायतने जो नाही का BDO साहेबांनी पत्र दिलं त्याचा गैरवापर केलेला आहे.
तेच म्हणतो ना, चुकीच्या वेळी झालं आहे हे आम्हाला कळत आहे. ठीक आहे. आता ते आपल्याला परिपत्रक बघावं लागेल की 1980 मध्ये कशा कंडिशन्स होत्या. आता हे 2022 मध्ये परिपत्रक आलं, ठीक आहे, की एखादी नोंद घेताना जर ती वादग्रस्त नोंद असेल ना, तर आपल्याला वर्तमानपत्रात जाहीर प्रकटन द्यावं लागतं. ठीक आहे. तर यांची नोंद कापताना तसं झालं होतं का न्यूजपेपरमध्ये?
नाही नाही.
तर म्हणून मी तेच म्हणतो की यांची नोंद कापली ही चुकीच्या वेळी कापली, ठीक आहे, हे मी या मताचा आहे, ठीक आहे, पण ही ऑनरशिप यांचीच आहे, ठीक आहे, याच्यासाठी चौकशी करावं लागेल. समजलं का? आपण जो आधीचा स्टँड होता स्टेटस को मेंटेन करणं, की यांची नोंद टाकतपर्यंतच्या आधीची जी होती तेवढं आणून ठेवू, त्याच्यानंतर चौकशीनंतर आपल्याला समजणार की यांची मी मिळकत नोंद असायला पाहिजे किंवा नसायला.
आज सुमन सुरेश शिंदेचा सातबारा आहे 22 गुंठ्याचा आहे. आज जर हे ते घर त्याच्या नावावर झालं, कोणाच्या यांनी यांच्या नावावर केलं, हा हे 22 गुंठे, आज ते घर आहे इथे इथे 22 गुंठामध्ये 2 गुंठ जागा घरालाच गेली. आता हा मालक म्हणणार मला इथून या घराकडे जायला 10 फूट रस्ता द्या, 4 फूट याच्यातच जाणार, म्हणजे एकूण गेली 6 फूट, म्हणजे 22 गुंठ. मग यांनी मला 22 गुंठ माझी मला मोजून द्यावी.
उद्या याच्यावरनं वाद चालू होणार.
जमिनीची ऑनरशिप तुमची आहे ना?
हो.
मग जमीन असेल तर तुम्ही घर कधी फाडू शकता ना, असं नाही राहत का?
नाही नाही, असं नाही ना. मग उलट तुम्ही असा निर्णय घ्या जर रामभाऊ लक्ष्मण रामभाऊ लक्ष्मण शिंदेनी घर बांधलं असेल ना, हे जमीन ह्या 22 गुंठामध्ये रामभाऊ शिंदेनी जर बांधलं असं त्यांचं म्हणणं असेल, तुमचं घर घेऊन जा, माझी 22 गुंठ मला खाली करू,
नाही, शेतासाठी आपण हम्म, हम्म, हम्म.
काही अडचण नाही.
तसंच तसंच तसंच.
तो वाघच ठेवायचा.